नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कुंभ राशीसाठी हा एप्रिल महिना कोणते नवीन चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन आलेला आहे. परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते आणि ती म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, माझी माहिती ऐकता, परंतु तुम्ही मला कमेंट करत नाही आहात, मला सांगत नाही आहात की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही, माझी माहितीही तुम्हाला आवडते की नाही आहे, सो मला कळत नाही आहे. सोबतच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करत नाही आहात, सबस्क्राईब करत नाही आहात. सो प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत मिळणार आहे. तर ही गोष्ट प्लीज विसरू नका. तुम्हाला माझी माहिती आवडो किंवा नाही आवडो, पण मला तसं तुम्ही सांगा, म्हणजे मला अजून इम्प्रूव्ह करता येईल. तर प्लीज लक्षात ठेवा आणि खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझी ही माहिती, माझे हे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून त्यांनाही माझ्या या माहितीचा त्यांच्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये फायदाच होणार आहे, त्यांनी त्याचा यूजच करून घेतील. तर आता आपण वळणार आहोत कुंभ राशीकडे. तर पहा, एप्रिल महिना तुमच्यासाठी खूप नवीन एक आशाचं महिना किंवा आशाची एक किरण घेऊन आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण सगळ्यात मोठा बदल ह्या महिन्यामध्ये, ह्या महिन्यात किंवा मागच्या महिन्याच्या एंडला झालेला आहे आणि तो म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला शनी हा कुंभ म्हणजेच तुमच्या राशीतून मीन राशीमध्ये गेलेला आहे. बघा, दुसरा चरण संपलेला आहे तुमचा, तिसरा चरण असतं पण तो एवढं त्रासदायक नसतो जर कंपेअर केला आपण त्या दुसऱ्या चरणाला. तर आता अडीच वर्ष तुम्हाला ती तिसरं चरण असणार आहे शनीचं, परंतु एवढं घाबरण्यासारखं नाही आहात. जे तुम्हाला अनुभवायचं होतं, जे तुम्हाला त्रास भोगायचे होते ते सर्व काही तुम्ही आता भोगलेले आहेत असं समजायला हरकत नाही. इथून पुढे तुमचे सगळे चांगलेच दिवस येणार आहेत असं पण म्हणायला हरकत नाही. तर आता आपण बघूयात की फ्रेश एक तुमची जी सुरुवात आहे, फ्रेश काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे, काय काय नवीन गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील आता इथून पुढे एप्रिल महिन्यापासून हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण पाहूयात की कोणकोणते बदल होतील. तर बघा, हा महिना तुमच्यासाठी खूपच अनुकूल असे फळे घेऊन आलेला आहे, अनुकूल परिणाम देणारा असा हा तुमच्यासाठी महिना असणार आहे. या महिन्यामध्ये तुमचं साहस आणि तुमच्या पराक्रमामध्ये वाढ होईल आणि त्यामुळं कोणतेही संकट येऊ दे तुमच्यासमोर, तुम्ही त्याच्यावर मात करण्यासाठी अगदी सक्षम असणार आहात. का बरं? कारण बघा, तुमच्यामध्ये जे काही एक आत्मविश्वास कमी झालेला होता, पुन्हा म्हटलं तर तुम्ही खचलेले होतात, काही गोष्टी तुमच्या मनासारख्या अजिबात घडलेल्या नाहीत गेले अडीच वर्ष तुम्ही खूप काही भोगलेलं आहे, खूप काही सोसलेलं आहे. असं जर तुमच्या पण आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला काही अनुभव आलेले असतील तर अगोदर मला लगेच कमेंट करून सांगा की काय काय तुम्हाला अनुभव आलेले आहेत या अडीच वर्षामध्ये. ओके, तर हे विसरू नका. तर पहा, बरंच काही तुम्ही अनुभवलेलं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आता बंद होतील, निघून जातील. तुमचं एक वेगळंच व्यक्तिमत्व, तुमचा एक वेगळा चेहरा, तुमचं एक वेगळंच स्वरूप आता इथून पुढे लोकांना दिसायला लागेल किंवा तुम्हाला स्वतःला दिसायला लागेल. ओके, तर बघा, नवीन आव्हाने पण तुमच्या समोर अचानकपणे येतील आणि तुम्ही त्यावर ही सहज रीतीने मात कराल. अशी एक चुटकी बजावली की आपण एक मात करू शकतो ना, तसं तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल की ठीक आहे, चल आलंय आव्हान, आत्ताच त्याला मी पार करून दाखवतो की नाही बघा. मग तुम्ही हे कॉन्फिडन्स बघा कुठून आलेला आहे माहीत नाही, पण हे कॉन्फिडन्स तुमच्यात पूर्णपणे भरलेला असणार आहे. सोबतच तुमचं कौटुंबिक जीवन काही प्रमाणामध्ये बरं का तणावात दिसणार आहे. कुटुंबातील कोणा सदस्यांसोबत तुम्ही अबोला पण धरू शक-, शकता किंवा तुम्ही एकमेकांपासून दूर पण जाऊ शकतात. एखादी गोष्ट मनाविरुद्ध झाली असेल किंवा तुमच्यामध्ये एखाद्या मताविरुद्ध मतामुळे भांडण झालेले असणार आहे, तर ह्या काही छोट्या मोठ्या कारणामुळे तुमच्यात काही अबोला पण होऊ शकतो. मग ते खूप काळ टिकू देऊ नका. तुम्ही स्वतः ते मध्यस्थाची भूमिका घ्या, स्वतः बोला, काही कमीपणा नसतो याच्यामध्ये. आपण स्वतःहून पुढाकार घेतला तर सगळ्या गोष्टी आपल्या आवाक्यामध्ये असतात किंवा आपण त्या सॉल्व्ह करू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर हे सगळं तुम्हाला नको असेल तर प्लीज स्वतः काहीतरी त्याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिकदृष्ट्या काहीसा चढ उतार असलेला हा महिना असणार आहे, बरोबर आहे. लगेचच सगळं सुरळीत होईल असं सांगता येत नाही. इतक्या दिवस जे काही एक अनुभवलेला आहात किंवा काही प्रॉब्लेम्स झालेले असतील तर ते तुम्हाला हळूहळू करून क्लिअर करायचे आहेत, त्याच्यावर हळूहळू करून तुम्हाला उपाय शोधायचे आहेत. तर कुटुंबातील सर्व क्लेश मिटून सामंजस्य पण वाढेल, एकोपा पण वाढेल. पण हे सर्व कधी होईल? हळूहळू होईल किंवा महिन्याच्या अंती हे सर्व काही होण्याची सुरुवात होईल किंवा तुम्हाला तसे एक म्हणतात ना की तुम्हाला तशी हिंट मिळून जाईल. बरं, आता बघा, आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना खूपच नियंत्रणात असलेला असणार आहे. म्हणजे कसं, खर्च तुम्हाला जपून करावा लागणार आहे किंवा तशी तुम्हाला शक्यता पडणार आहे आणि त्यामुळे तुमचं आर्थिक नियोजन जे आहे ते तसंच राहण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा, तुमची मिळकत पण तेवढी असणार आहे आणि खर्च पण अगदी तुमचं जे काही तोल तुम्हाला राखायचा आहे ते व्यवस्थित असणार आहे. त्यामुळे तुम्हाला अडचणीत, आर्थिक अडचणीत तर हा महिना आणणार नाही, हे तर मी नक्कीच सांगू शकते. काही छोटे मोठे आर्थिक संकटे येतील बरं का, परंतु तुम्ही त्यामधूनही पार व्हाल. छोटे मोठे असतील ते, अचानक काही खर्च उद्भवलेले असतील किंवा कुठं तुम्हाला अचानकच काही गोष्टी समोर येतील, मग त्याच्यावर तुम्हाला काही पैसे खर्च करावे लागतील, तर हे छोटे मोठे असतील. पण मोठा जर तुम्हाला कोणता आर्थिक दणका म्हणा किंवा फटका बसणार नाही. सोबतच तुम्ही थोडेसे आळशी पण राहण्याची शक्यता आहे या महिन्यामध्ये. अचानक म अचानकपणे तुम्हाला एखाद्या कामासाठी ठीक आहे आज नको उद्या करता येईल, उद्या नको परवा करता येईल, असं काही तर तुमच्या डोक्यामध्ये येऊ शकतं. मग ही गोष्ट खूप घातक आहे तुमच्यासाठी. तुम्ही कोणतंही काम करताना अगदी मंद गतीने कराल. मग जर तुम्ही असंच जर करत राहिलात तर मग जे काही तुमचं काम आहे ते यश मिळवण्यासाठी तुम्हाला अडथळे येईल. तुम्हाला पाहिजे तशी परिणाम पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये अडथळे येतील. आळस आला आहे असं वाटत असेल तर लगेचच सावध व्हा आणि तुमच्या आळसाला त्यागा, त्याला दूर लोटून द्या.
तुम्ही कोणतंही कार्य कराल तर ते गंभीरपणेच करण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. ह्या महिन्यामध्ये सिरियसपणे कार्य कराल, प्रत्येक गोष्टीची शहानिशा कराल, प्रत्येक गोष्ट चाचपडून पाहाल, त्याचे पुढील भविष्यामध्ये काय परिणाम होतील त्या गोष्टींचा तुम्ही आढावा घ्याल आणि मगच तुम्ही कोणतंही कार्य कराल. तुमची मान आणि प्रतिष्ठा जपण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कोणतेही असे कार्य करू नका की ज्यामुळे तुम्ही तुमची असलेल्या प्रतिष्ठेला तडा जाऊ शकतो. ही गोष्ट मात्र तुमच्या लक्षात असू द्या, कारण अचानकपणे तुमच्या हातून एखादी गोष्ट घडू शकेल की त्यामुळे तुमच्या मानप्रतिष्ठेला धक्का बसू शकतो आणि हे फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकतात. तर तुम्हीच जर सावधानता बाळगली तर तुमचं जी मान आहे, प्रतिष्ठा आहे ती जशीच्या तशी राहील. तुम्हाला तुमच्या मनासारखे जर परिणाम मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर कष्ट करावे लागतील. सोबतच तुमच्या नातेसंबंधांमध्ये एखाद्या मतावरून वादविवाद पण होण्याची शक्यता आहे. तुमचं वैवाहिक जीवन या महिन्यामध्ये थोडंसं चढ उतारांनी भरलेलं असू शकतं, कारण तुमचा जोडीदार तुमच्यावर रुसण्याची शक्यता आहे. मग ते एक छोटंसं कारणही पुरेसं आहे या गोष्टीसाठी. मग या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष करून तुमच्या जोडीदाराची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांना कसं जपता येईल, त्यांच्या मतांना तुम्ही कसं किंमत देता किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर ह्या गोष्टींचा विचार करा आणि तुमच्या जोडीदाराची खूप खूप तुम्ही काळजी घ्या. एखादा वादविवाद जरी झाले तरी तुम्ही शांत राहा, तुम्ही वाद वाढवत बसू नका, नाहीतर नातं अजून बिघडण्याची पण शक्यता आहे. म्हटल्याप्रमाणे तुम अचानक मित्रमंडळींच्या भेटीगाठी होतील, तुम्हाला माहीत नसताना, किंवा एक सरप्राईज गेट टुगेदर प्लॅन करतील तुमचे मित्रमैत्रिणी, एखादी छोटीशी ट्रिप प्लॅन ट्रिप पण प्लॅन करू शकतात आणि त्यामुळे काय होईल की तुम्हालाही एक खूप आनंद वाटेल. खूप काही एक वेगळे लहानपणीचे क्षण म्हणा किंवा जुन्या काही आठवणींना उजाळा मिळेल. बऱ्याच दिवसांपासून तुमची एखादी केस कोर्टामध्ये चालू आहे आणि ती त्याला कसलंच कोणत्याच प्रकारची हालचाल नाही आहे, तारखेवर तारीख पडत आहे, तर ह्या गोष्टीमध्ये पण तुम्हाला एक पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतील. ती केस थोडी का होईना पण पुढे सरकेल आणि एखाद्या वेळेस तुम्हाला तुमच्या कलेने सरकल्यासारखे दिसेल किंवा तुमच्या कलेने त्या दिशेने जात आहे, त्याची वाटचाल सुरू आहे असं दिसेल आणि त्यामुळे पण तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे. तर ही एक गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घडेल. सोबतच एखादं नवीन कार्य करण्याच्या तुम्ही विचारात असाल, समाजासाठी काहीतरी नवीन करण्याच्या तुम्ही विचारात असणार आहात तर तुम्ही नक्कीच करू शकता. याच्यामध्ये पण तुम्हाला नक्कीच मनाप्रमाणे यश मिळेल. संतानाबाबतीत काहीशी चिंता असणार आहे, म्हणजे संतानाबाबतीत काही चिंतेची बातमी तुम्हाला मिळू शकते, तर यामुळे घाबरून जाऊ नका, भिवू नका. जे काही आहे त्याच्याशी डील कसं करायचं ते तुम्ही विचार करा. सोबतच तुम्हाला तुमच्या स्वास्थ्याची थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे, कारण अपचनाचे त्रास म्हणा किंवा थकवा येण्याची शक्यता इथे दिसत आहे. मग त्यामुळे तुम्हाला थोडंसं तुमच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी लागणार आहे.
लग्न म्हणजेच विवाह इच्छुकांसाठी आनंदाची बातमी तर आहे, परंतु त्याच्यामध्ये पण काही एक थोडंसं तुम्हाला वाट बघावं लागणार आहे. बघा, विवाह जुळण्यासाठी तुम्हाला काही प्रमाणामध्ये समस्या उत्पन्न होतील, तरी तुमचे प्रयत्न थांबवू नका. प्रयत्न करत आहात तुम्ही, सगळं पाहत आहात, सगळं करत आहात, परंतु कुठेतरी एखाद्या छोट्याशाच गोष्टीवरून एक बिनसत आहे किंवा खटके उडत आहेत. मग हे असं का होत आहे ते पहा तुम्ही, त्याचं शोधा, मूळ शोधा आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू ठेवा. नक्कीच महिन्याच्या शेवटी लग्न जुळण्याची शक्यता दिसत आहे बरं का, महिन्याच्या अंती. म्हणून प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुम्ही करू शकता, तुम्हाला मनाप्रमाणे परिणाम मिळतील. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांना हा महिना खूपच अनुकूल असा आहे. तुम्ही एकमेकांचं प्रेम स्वीकाराल, एकमेकांना ओळखाल आणि समजूनही घ्याल आणि तुमचं एकमेकांचं जे नातं आहे ते ते अजून दृढ होण्याची शक्यता इथे दिसत आहे. व्यावसायिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना खूपच यश देणारा असा आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायात भरभरून उन्नती मिळेल, भरपूर आर्थिक लाभ मिळतील. जे काही तुम्ही ठरविलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील. भागीदारी व्यवसाय जे आहेत किंवा जे कोणी भागीदारीमध्ये व्यवसाय करत असेल तर त्यांच्यासाठी थोडंसं थांबावं लागणार आहे. म्हणजे बघा, तुमच्यासाठी अनुकूल काळ नाही आहे सध्या तरी. म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी किंवा मग काय होईल की तुमचे भागीदारी जे आहे, जे तुम्ही पार्टनर्स आहात त्याच्यामध्ये कोणीतरी तिसरा व्यक्ती येऊन अविश्वास निर्माण करेल किंवा तुमच्या नात्यासाठी सध्याचा महिना हा उचित नाही आहे किंवा सध्याच्या महिन्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होतील अशी शक्यता दिसत आहे. म्हणजे बघा, एकमेकांबद्दल अविश्वास वाढू शकेल. मग इथे तुम्हाला ते सॉर्ट आउट करावं लागणार आहे मनाने, एकमेकांना बोलून वगैरे, किंवा एखादा निर्णय घ्यायचा आहे कराराबद्दल, डीलबद्दल, मग त्याच्यामध्ये पण तुमचं मत एकत्र राहणार नाहीये, मतभेद होतील. मग हे अशा गोष्टी जर घडत असतील तर मनाप्रमाणे तुम्हाला आर्थिक लाभ मिळणारच कसं हे तुम्ही मला सांगा. मग हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला आर्थिक व्यवहार जप करताना खूप जपून करावा लागणार आहे. एक जण म्हणतो मला करायचं आहे, एक जण मग त्याच्या विरुद्ध आहे म्हटल्यावर मग हे असं काही होणार नाही. तर भागीदारी व्यावसायिकांसाठी थोडंसं अपसेट किंवा प्रतिकूल असा हा काळ असणार आहे. जे कोणी व्यवसाय करत असतील त्यांच्यासाठी प्रतिष्ठा किंवा त्यांच्या प्रसिद्धीमध्ये नक्कीच वाढ होणार आहे मनाप्रमाणे अगदी. नोकरी करणाऱ्यांना मात्र खूप तणावाचा सामना करावा लागू शकतो. अचानक भरपूर लोड कामाचा तुमच्यावर पडणार आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप थकाल, खूप तुम्हाला पण थोडंसं स्ट्रेस जा जाणवेल, परंतु हे सगळं तुमची परीक्षा असणार आहे. शेवटी पहा, मनाप्रमाणे प्रमोशन किंवा उच्च पद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे तुमच्या कार्यामध्ये प्रगती केल्यामुळे सन्मान पण होण्याची शक्यता आहे. भरभरून सन्मान होणार आहे, भरभरून कौतुक होणार आहे आणि प्रमोशन होणार आहे. जर असं काही तुम्हाला काम जरी मिळालं तरी करा, नक्कीच करा, त्याचं फळ तुम्हाला खूपच छान मिळणार आहे. करिअरच्या दृष्टीने जर पाहिला तर काही समस्या येतील तुमच्यासाठी तरुणांना, परंतु तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावे लागणार आहे. प्रत्येक कार्य तुम्हाला विश्वास ठेवूनच करावे लागणार आहे, मगच तुम्हाला यश मिळू शकेल. महिला वर्गाला मात्र हा काळ खूपच आनंदाने भरलेला आहे किंवा हा महिना खूप आनंदाने भरलेला आहे. तुम्हाला स्वतःला सिद्ध कर करून दाखवण्यासाठी भरपूर संध्या मिळतील. त्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्यावरच आहे, कारण ही वेळ परत येणार नाही. ज्या कोणी महिला वर्किंग वुमन असतील तर त्यांना पण त्यांच्या कामाच्या ठिकाणी भरपूर सन्मान होणार आहे. घरामध्ये पण तुमचं भरभरून कौतुक होणार आहे. सगळे तुमच्यावर खुश असतील. तुम्हाला एखादं सरप्राईज गिफ्ट पण देण्याची शक्यता इथे दिसत आहे बरं का. विद्यार्थी वर्गाला मात्र खूप अनुकूल काळ आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी मात्र थोडासा कठीण किंवा परिश्रम सॉरी प्रतिकूल काळ आहे, कारण तुम्हाला पाहिजे तसे परिणाम सध्या तरी नाही मिळणार. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी मनासारखे परिणाम मिळणारे हा महिना असेल की नाही माहीत नाही, परंतु परिश्रम किंवा कष्ट तुम्हाला जास्त करावे लागणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मनाप्रमाणे जर तुम्हाला ॲडमिशन पाहिजे असेल इथे किंवा परदेशामध्ये तरी पण तुम्हाला खूप अजून कष्ट करावे लागतील. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे शेवटी थोडंसं तुम्ही तुमच्या बोलण्यावर किंवा व्यवहारावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, नाहीतर नकळतपणे तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या मंडळींची मने दुखवाल, जवळचे व्यक्ती तुमच्यावर नाराज होतील. तरी थोडंसं सांभाळून प्रत्येक पाऊल उचलण्याची गरज आहे. अजून एक स्वास्थ्य स्वास्थ्याबाबत तुम्हाला काळजी घेण्यासारखं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यासोबतच तुम्हाला हाडांची आणि दातांची पण काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर हा महिना खूपच नवीन प्रकारे किंवा एक फ्रेश स्टार्टअप, फ्रेश सुरुवात तुम्हाला घेऊन आलेला आहे. इथून पुढं सगळं पॉझिटिव्हच होणार आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्याची पुन्हा नवीन रीतीने पुन्हा फ्रेशनेसने एक सुरुवात करा. तुमच्यासाठी शुभ रंग हा केशरी आहे या महिन्यासाठी आणि शुभ अंक हा चार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि शेवटी पहा, तुम्हाला आता ही जी काही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, ही काय माझा आता व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहात, कसा वाटत आहे तुम्हाला माहिती कशी वाटली ते सांगण्यासाठी लगेचच मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. मला भरभरून अजून खूप माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, तर प्लीज लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.